नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या 29व्या भागात आपलं स्वागत आहे. या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी एक अंदाज बांधूया की पुढच्या आठवड्यामध्ये पर्टिक्युलरली nifty, banknifty आणि काही स्टॉक स्पेसिफिक मूव्ह कशा पद्धतीने येऊ शकतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण nifty चा जर का विचार करायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला एक इम्पॉर्टंट गोष्ट दिसतीये की कालच्या सत्रामध्ये nifty ने 25,200 या एका इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलच्या खाली बंद भाव दिलेला आहे. आता पुढच्या कालावधीमध्ये जे काही सध्या जिओ पॉलिटिकल टेन्शन्स किंवा टेरिफच्या संदर्भातले जे काही टेन्शन्स चाललेले आहेत त्यामुळं आणखी फर्दर डाऊनफॉल इंडियन stockmarket मध्ये पाहायला मिळू शकतो, ही एक निश्चितपणे प्रोबॅबिलिटी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आता जर का सपोर्ट्सच्या जर का बाबतीत विचार करायला गेलं तर साधारणपणे 25,000 हा जो काही सायकोलॉजिकल लेवल या ठिकाणी आपल्याला दिसते ती 25,000ची लेवल एक इम्पॉर्टंट सपोर्टचं काम करू शकते. समजा 25,000च्या खाली जर का nifty खाली आला तर 24,800 आणि त्याच्यानंतर एक इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया जो आहे तो साधारणपणे 24,500पर्यंत आपल्याला येताना दिसू शकतो. तर ह्या प्रोबॅबिलिटी निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये nifty मध्ये मला दिसत आहेत. आणि हायर एंडला जर का आपण या ठिकाणी जर का नीट विचार करायला गेलं तर साधारणपणे जो काही एक रेझिस्टन्स असणार आहे तो साधारणपणे 25,600च्या दरम्यान मला या ठिकाणी दिसतोय. 25,600च्या वरती जोपर्यंत मार्केट येणार नाही तोपर्यंत या ठिकाणी आपण स्ट्रॉंग अपसाईड मोमेंटम मार्केटमध्ये आलेला आहे असं या ठिकाणी कन्सिडर करण्यात काहीही मतलब वाटत नाही आहे. आता या ठिकाणी आपण बँक nifty चा जर का विचार करायला गेलं तर बँक nifty ने निश्चितपणे nifty ला पर्टिक्युलरली आउट परफॉर्म केलेला आहे. बँक nifty ला सध्या अलीकडच्या कालावधीमध्ये जो काही आता इमिजिएटली सपोर्ट वाटतोय तो साधारणपणे 56,500 आणि त्या खालोखाल 56,000 या इम्पॉर्टंट लेवल्स बँक nifty च्या बाबतीमध्ये दिसत आहेत. आणि जोपर्यंत banknifty हा अप्पर रायझिंग चॅनलमध्ये आहे तोपर्यंत या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारचा धोका पर्टिक्युलर बँक nifty मध्ये वाटत नाही आहे. बँकिंग स्टॉक्स हे बाय ऑन डीप या कॅटेगरीमध्ये सध्या येत आहेत. पर्टिक्युलरली SBIचा जर का आपण चार्ट बघितला तर त्यामध्ये एक छान ट्रायंगल फॉर्मेशन डेली चार्टवरती दिसते आणि त्या ट्रायंगल फॉर्मेशनला अपसाईडला जर का ब्रेकआउट आला तर आपल्याला एक मोठ्या प्रमाणामध्ये बुलिश मोमेंटम पुढच्या कालावधीमध्ये येताना दिसू शकतो. त्यामुळे SBIकडे देखील आपण लक्ष देऊ शकतो. साधारणपणे 820च्या वरती आपल्याला हा मोमेंटम एक्सपेक्टेड आहे. तर बँक nifty च्या बाबतीमध्ये या ठिकाणी सध्या तरी टाइम बिंग वेट अँड वॉचची परिस्थिती आहे. काही ठराविक काउंटर्स जसं की SBI वगैरे त्यामध्ये एक निश्चितपणे ब्रेकआउट वगैरे येऊ शकतात, परंतु त्याला देखील अजून अवधी आहे. या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये मी पर्टिक्युलरली फार्मास्युटिकल काउंटर्सवरती थोडासा बुलिश असू शकेन, कारण की जर का आपण nifty फार्माचा डेली चार्ट जर का बघितला तर या ठिकाणी आपल्याला एक छान असा कन्सॉलिडेशन फेज दिसतोय. जानेवारी 2025 पासून ते आतापर्यंत एका कन्सॉलिडेशन फेजमध्ये फार्मास्युटिकल काउंटर्स राहिलेले आहे. आता या ठिकाणी फार्मा इंडेक्सला साधारणपणे 22,450च्या वरती जर का ब्रेकआउट आला तर आपल्या बाकी पण फार्मास्युटिकल काउंटर्समध्ये अपसाईड मोमेंटम येताना दिसू शकतो. त्यापैकी कालच्या दिवशी ग्लेनमार्कने छान अपसाईड मोमेंटम दिलेला आहे. जवळपास 15% ग्लेनमार्कनी अपसाईड मूव्ह दिलेला होता आणि या पर्टिक्युलर मोमेंटम इंडिकेटरचा आपण नीट विचार केला तर मोमेंटम इंडिकेटरने साधारणपणे 1600 रुपयाच्या आसपास या ठिकाणी आपल्याला बाईंग संधी दिली होती, पुलबॅक आलेली होती या ठिकाणी आणि त्या पॉईंटपासून आतापर्यंत अपसाईडला स्ट्रॉंग मोमेंटम आलेला आहे. सध्या फ्रेश एंट्री ग्लेनमार्कमध्ये मात्र बनत नाही आहे. त्याच्या संदर्भातले फार्मास्युटिकलच्या संदर्भातले काही दोन काउंटर्स मी या ठिकाणी आहेत, मी मेन्शन केलेले आहेत या व्हिडिओमध्ये, तर ते या व्हिडिओच्या एंडपर्यंत तुम्हाला संपूर्ण समजून जातील. त्याचसोबत आपण या ठिकाणी जर का TCS जर का चार्ट बघितला तर TCSमध्ये कालच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. सर्वच IT इंडेक्समध्ये आपण कालच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली अनुभवलेली आहे. जवळपास TCSमध्ये जवळपास 3.5% डाऊनसाईड मोमेंटम आलेला आहे. सध्या हा जो काही रिलेटिव्ह स्ट्रेंथचा डॅशबोर्ड आपल्या या ठिकाणी दिसतोय हा कम्प्लिटली रेड झोनमध्ये गेलेला आहे. त्यामुळं TCS हा आणखी फर्दर डाऊनफॉल दाखवू शकतो पुढच्या कालावधीमध्ये. साधारणपणे 3050 आणि 3000 या सपोर्ट एरियाकडे TCS पुढच्या कालावधीमध्ये सरकताना दिसू शकतो. ही देखील एक आपल्याला गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. त्यामुळं सध्या तरी IT काउंटर्सपासून आपल्याला दूर राहणं शहाणपणाचं लक्षण ठरू शकेल. अल्केम लॅबोरेटरीज जर का आपण विचार कराल तर अल्केम लॅबोरेटरीजमध्ये या ठिकाणी एक छान असा ट्रायंग्युलर फॉर्मेशन दिसतोय. मागच्याही व्हिडिओमध्ये मार्केट काय म्हणते सिरीजच्या लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अल्केम लॅबोरेटरीजमध्ये या ठिकाणी एक इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरचा फॉर्मेशन झालेला आहे, परंतु त्या ठिकाणी ब्रेकआउट त्या पर्टिक्युलर इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरला आलेला नाही आहे. या आजच्या या सत्रामध्ये किंवा आपण जर का बघितलं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी एक फॉर्मेशन निश्चितपणे बनले, ट्रायंग्युलर फॉर्मेशन. त्याचसोबत या ठिकाणी तुम्हाला double bottom kind of formation होताना तुम्हाला दिसू शकतं. त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये जर का अल्केम लॅबोरेटरीजला साधारणपणे 4900च्या वरती ज्यावेळेस ब्रेकआउट मिळेल तेव्हा आपण या ठिकाणी एक चांगला अपसाईड मूव्ह पाहू शकतो. परंतु सध्या रिलेटिव्ह स्ट्रेंथ जो आहे हा या ठिकाणी फेवरमध्ये नाही आहे, ही देखील एक बाब नोंद करण्यासारखी आहे. परंतु प्राइस ॲक्शनच्या दृष्टिकोनातून टेक्निकल स्ट्रक्चर मला या ठिकाणी निश्चितपणे इंटरेस्टिंग वाटतंय. आता आपण RBL बँकेचा विचार करूया. RBL बँकेचा थोडासा या ठिकाणी आपण लॉंगर ड्युरेशनचा चार्ट या ठिकाणी पाहूया की जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की नेमकं कशा पद्धतीनं RBL बँकेचं फॉर्मेशन झालेलं आहे. तर आता या ठिकाणी पहा मित्रांनो, साधारणपणे 2019 पासून ते आतापर्यंत एका बेस फॉर्मेशनमध्ये सध्या हा चार्ट आलेला आता दिसतोय आणि या पर्टिक्युलर अप्पर ट्रेंड लाईनला वरच्या बाजूला छेद मिळू शकतो. साधारणपणे 270 272च्या वरती ज्यावेळेस बंद भाव मिळेल त्यावेळेस आपल्याला RBL बँकेमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये अपसाईड मोमेंटम येताना दिसू शकतो. त्यामुळं एक mid term to long term पर्स्पेक्टिव्हने RBL बँकेच्या काउंटरकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. समजा या ठिकाणी 272 275च्या वरती अपसाईड मूव्ह आला तर आपण या ठिकाणी थोडे थोडे स्टॉक्स या ठिकाणी ॲक्युमुलेट करायला काही हरकत नाहीये. अतिशय सुंदर असा सध्या सेटअप RBL बँकेमध्ये या ठिकाणी फॉर्म होताना मला दिसतोय. शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लॉंग टर्ममध्ये हा क्लिअर कट या ठिकाणी ट्रेंड जो आहे हा एक पॉझिटिव्ह झालेला आपल्याला दिसतोय. त्यासोबत इंटरेस्टिंग काउंटर आहे फार्मास्युटिकलमधलं, ज्याचं नाव आहे सन फार्मा. आता सन फार्मा जर का आपण नीट बघाल तर या ठिकाणी काय सिनेरिओ झालेला आहे, त्या ठिकाणी प्रॉपरशी ट्रायंग्युलर फॉर्मेशन झालेलं आहे. त्या प्रॉपर ट्रायंग्युलर फॉर्मेशनमध्ये सन फार्मा ट्रेड होतोय. सध्या रिलेटिव्ह स्ट्रेंथ जरी हा सपोर्ट करत नसला तरी या ठिकाणी एक छान असा फॉर्मेशन निश्चितपणे आहे. जसं आपण या ठिकाणी मगाशी अल्केम लॅबोरेटरीजमध्ये बघितलं तशाच पद्धतीने या ठिकाणी काइंड ऑफ एक फॉर्मेशन आहे आणि इथे आपल्याला कस्टमाइज्ड RS आणि पुलबॅक्स देखील दिलेले आहेत. तर त्यामुळे एक BTST trades या ठिकाणी होऊ शकतात. साधारणपणे 1700 रुपयाच्या वरती हा जर का अपसाईड मूव्ह जर का सन फार्मास्युटिकलने दिली तर पुढच्या कालावधीमध्ये साधारणपणे 1750 आणि 1800पर्यंतच्या देखील लेवल्स पाहायला मिळू शकतात. ही एक प्रोबॅबिलिटी आहे. 60 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जेव्हा आपल्याला या ठिकाणी प्रॉपरली मोमेंटम कॅन्डल्स ग्रीन होताना ज्यावेळेस दिसतील त्यावेळी आपण या ठिकाणी बाईंगचा विचार निश्चितपणे करू शकतो. तर हा एक ओव्हरऑल सन फार्माच्या संदर्भातला माझा ॲनालिसिस आहे. या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये सन फार्मा माझ्या वॉचलिस्टमध्ये असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी झायडस लाईफचं देखील मी या ठिकाणी निवड केलेली आहे. झायडस लाईफ सायन्सेसमध्ये या ठिकाणी जर का आपण ऑब्झर्व कराल तर एक छान अशी कन्सॉलिडेशन फेज निर्माण झालेली आहे आणि या पूर्ण कन्सॉलिडेशन फेजला साधारणपणे जो काही ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे तो साधारणपणे 1020च्या आसपास येणं अपेक्षित आहे. 1020चा जर का ब्रेकआउट आला तर या ठिकाणी आपल्याला 1100 आणि वरच्या साईडला साधारणपणे 1160 किंवा 1200पर्यंतच्या लेवल्स देखील पाहायला मिळू शकतात. ही देखील एक प्रोबेबिलिटी आहे. सध्या शॉर्ट टर्ममध्ये रिलेटिव्ह स्ट्रेंथ या ठिकाणी पॉझिटिव्ह झालेला आहे. मोमेंटम कॅन्डल्स ग्रीन आहेत आणि या ठिकाणी पुलबॅक्स देखील आपल्याला आलेले दिसतात. त्यामुळं 1020 या लेवलकडे लक्ष द्यायचे. या ब्रेकआउट नंतर आपण या ठिकाणी निश्चितपणे एक अपसाईड मूव्ह पाहू शकतो. त्यामुळं झायडस लॅबोरेटरीज हा देखील काउंटर आपल्या वॉचलिस्टमध्ये या आठवड्याकरता असायला पाहिजे. त्याच्यानंतर एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे आहे नायका. आता नायकाचा जर का चार्ट तुम्ही नीट ऑब्झर्व कराल तर या ठिकाणी चांगला छान बेस फॉर्मेशन झालेलं, जसं या ठिकाणी आपण RBL बँकेच्या बाबतीमध्ये पाहिलेलं आहे सेम तशाच पद्धतीचं एक बेस फॉर्मेशन तुम्हाला नायकामध्ये देखील झालेलं दिसतंय. आता या ठिकाणी प्रॉपर असा राऊंडिंग बॉटम फॉर्मेशन करून नायका अपसाईडला मूव्ह देण्याच्या तयारीमध्ये आहे. समजा पुढच्या कालावधीमध्ये समजा आपल्याला या ठिकाणी अपसाईड मूव्ह मिळाली, साधारणपणे 220 225च्या वरती हा डिसायसिव्हली आला, क्लोज जर का झाला तर थोडे थोडे स्टॉक्स आपण इथे ॲक्युमुलेट करायला काही हरकत नाही. पुढच्या कालावधीमध्ये साधारणपणे 300 रुपयापर्यंतचे लेवल्स आपल्याला 300 किंवा 300 प्लसचे देखील लेवल्स आपल्याला या ठिकाणी नायकामध्ये येताना दिसू शकतात. त्यामुळे याही काउंटरकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. हे जे काही काउंटर्स मी या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत त्या सर्व काउंटर्सचा तुम्ही स्वतः तुमच्या एंडनी डेली चार्टचा अभ्यास करा. जे काही पॅटर्न्स मी या ठिकाणी दाखवले, ज्या काही छोट्या मोठ्या कन्सोलिडेशन फेजेस तुम्हाला दाखवल्या तर त्याचा सर्वांनी तुम्ही अभ्यास जरूर करावा आणि ज्यामध्ये तुम्हाला एक चांगला एक कन्व्हिक्शन येईल, चांगला ब्रेकआउट येताना तुम्हाला दिसेल त्यावेळेस तुम्ही तुमच्या तुमच्या कॅपिटलच्या अकॉर्डिंगली ट्रेडिंगचा प्लॅन करा आणि हे करताना रिस्क मॅनेजमेंटचा विचार जरूर करा. तर आशा करतो मित्रांनो हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही ॲनालिसिस, हे जे शॉर्ट इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे ती सर्व तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या माझ्या मराठी चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या. धन्यवाद.